पाच लाखांसाठी चोवीस तास अडकवून ठेवला होता एका डॉक्टरचा मृतदेह. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. कॅन्सरच्या एका रुग्णाचा आणि त्याच्या पत्नीचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात कसा छळ करण्यात आला आणि पस्तीस लाखांचे बिल भरल्यानंतरही राहिलेले पाच लाख भरले नाहीत म्हणून त्या रुग्णाचा मृतदेह नेण्यासही या रुग्णालयाच्या प्रशासनाने नकार दिला. अत्यंत दुर्दैवी बाब म्हणजे हा रुग्ण शासकीय रुग्णालयात डॉक्टर म्हणून सेवेत होता. हा सगळा प्रकार ज्यांनी तब्बल तीन महिने अनुभवला त्या रुग्ण डॉक्टर भारत लाटे यांच्या पत्नी संगीता लाटे यांनी इच्छामरण एक सत्यकथा या पुस्तकातून समोर आणला आहे. मंगेशकर रुग्णालयात चार दिवसांपूर्वी ॲडव्हान्स भरला नाही म्हणून एका गरोदर महिलेवर उपचार करण्यास नकार दिला आणि त्यानंतर त्या महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यानंतर आता दीनानाथ रुग्णालयाने रुग्णांना केवळ पैशासाठी कसा छळ केला याच्या अनेक घटना समोर येऊ लागल्या आहेत. या सगळ्या घटना पाहिल्यानंतर हे धर्मादाय रुग्णालय असूनही त्यांनी रुग्णांना कधीच फायदा दिला नाही, तर गलेलठ्ठ फी आकारून गल्ला गोळा करण्याचेच काम केले आहे. अत्यंत निष्ठुरपणे त्यांनी रुग्णांना वागणूक दिली असल्याचे अनेक किस्से आता समोर आलेले आहेत. लाटे कुटुंब हे सांगलीचे, वैद्यकीय सेवेच्या निमित्ताने ते रत्नागिरीत राहत होते. दोन हजार सतरा मध्ये त्यांना कॅन्सर असल्याचे निदान झाल्यानंतर पत्नीने पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल केले. छोटीशी गाठ आहे, ती काढून टाकू, त्यामुळे ते पूर्वीसारखेच ठणठणीत होतील अशी खात्री संगीता लाटे यांनी देण्यात आली. त्यांना साडेचार लाख रुपये रुग्णालयात जमा करण्यास सांगितले होते. इतके पैसे तर त्यांच्याकडे नव्हते. त्यांनी आपल्या काही जवळच्या लोकांकडून ही रक्कम गोळा केली आणि रुग्णालयात जमा केली. त्यानंतर डॉक्टर भारत लाटे यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली, पण त्यांची प्रकृती सुधारण्याऐवजी बिघडतच गेली. रुग्णालयाने त्यांना उपचारासाठी काही दिवस ॲडमिट राहावे लागले. इन्फेक्शन्स आहेत असे त्यांनी सांगितले. तब्बल तीन महिने त्यांना रुग्णालयात ठेवण्यात आले. दररोज भरमसाठ औषधांची लिस्ट संगीता लाटे यांच्याकडे दिली जायची. त्यांच्याकडे पैसे तर नव्हते. त्यांनी आपल्या ओळखीच्या लोकांकडे अक्षरशः भीक मागितली. कधी कोणाकडून व्याजाने घेतले आणि दररोजचा खर्च भागविला, कधी कोणाकडून व्याजाने पैसे घेतले. रुग्णालयातून सांगण्यात येत होते की तब्येत सुधारेल, पण तसे प्रत्यक्षात घडलेच नव्हते. भारत हे डॉक्टर असल्याने त्यांना हे सगळे लक्षात येत होते. पैशासाठी पत्नीचा संघर्षही त्यांना दिसत होता. शेवटी त्यांनी वटपौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला इच्छा मरण द्यावे अशी पत्नीकडेच इच्छा व्यक्त केली होती. संगीता यांनी मात्र शेवटपर्यंत ते बरे होतील हा आशावाद जपला होता. तीन महिन्यांच्या संघर्षानंतर अखेर डॉक्टर भारत यांनी या जगाचा निरोप घेतला.
रुग्णालयाचे बिल चाळीस लाख रुपये झाले होते. यातील पस्तीस लाख रुपये संगीता यांनी भरले होते. पाच लाख रुपये त्यांच्याकडे नव्हते. रुग्णालयाने मात्र कसलीही माणुसकी न दाखविता पाच लाख रुपयांसाठी तब्बल चोवीस तास मृतदेह अडकवून ठेवला होता. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यतेचे डॉक्टर ओम प्रकाश शेटे हे संगीता यांच्या मदतीला धावले आणि त्यांनी मध्यस्थी करून मृतदेह त्यांच्या ताब्यात देण्यास रुग्णालयाला भाग पाडले. पण रुग्णालयाचा इतका निर्लज्जपणा होता की अंत्यविधी झाल्यानंतर अगदी काही वेळातच बिल भरण्यासाठी संगीता लाटे यांना फोन केला. डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी मात्र हे पैसे रुग्णालयाला देऊ नका असे सांगितले. हा तीन महिन्यांचा रुग्णालयाचा अनुभव संगीता लाटे यांनी आपल्या पुस्तकात लिहिला असून दीनानाथ मंगेशकर यासारख्या धर्मादाय रुग्णालयाकडून पैशासाठी रुग्णांचा कसा छळ केला जातो याची लक्तरेस लोकांसमोर ठेवली आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.